बौद्ध लेणीच्या पायथ्याचे विपश्यना केंद्र आणि विहार हे विद्यापीठ जागेच्या बाहेर आहे. तरीही खोडसाळपणे या पवित्र स्थळाला अतिक्रमण समजून नोटीस बजावली आहे. याच्या पाठीशी कोण आहे याचा शोध घ्यावा. या स्थळाचा बौद्ध सर्टी सर्किटमध्ये समावेश करून शासनाने तेथे पुरेशा सोयी सुविधा द्याव्यात, या मागणीसाठी हा विराट मोर्चा काढण्यात येत आहे.
आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की बुद्धलेणी के सम्मान में.
आसाराम सोनवणे अ, पोलीस प्रशासनातर्फे जे बुद्धलेणीच्या पायथ्याशी जे बौद्धविहार आहे त्याला नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण समाज बांधवांच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेल्या आहेत. त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी अ, शहरामध्ये भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी या ठिकाणून निघत आहोत. गेल्या अडीच हजार वर्षापूर्वीपासून या मनुवादी अवलादींना हा बुद्ध टोचत आहे आणि याच्या अगोदर या जगभरातल्या बुद्ध मूर्त्या फोडण्याचं काम असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी दलितांच्या वस्त्यांवर बुलडोजर चालवण्याचं काम असेल किंवा बुद्ध विहारांवर या ठिकाणी बुलडोजर चालवण्याचं काम या मनुवादी सरकारचं आणि या प्रवृत्तीचं चालू असल्यामुळे या ठिकाणी समाजाला एक होण्याची आवश्यकता आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा भव्य दिव्य मोर्चा आज या शहरातून निघत आहे. धन्यवाद. जय हिंद.